मी व- मुली मुलीचा वडील बिडील नाही, मी ऑर्गनायझर आहे इथला. ही आमची एमिली, ही युके वरून आली आहे.
हां.
तीन राऊंड आहेत ना इथे, अमाऊंट येते बाहेर, आम्हाला दिसते किती रक्कम आहे.
हां. बरोबर.
जो येतो ना त्याला माहित नसतं कशात काय आहे.
त्याला
आज तिचं स्वयंवर आहे आणि ती आणि गडबड चालली आहे. म्हणजे आज खरंच मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी एक वेगळं आज ओपनच करतोय, कारण पुढच्या आठवड्यात आमचा फिनाले आहे.
फिनाले. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. aata hou de dhinganaच्या सेटवर मी आत्ता आहे आणि इथे धमाल सुरू आहे, कारण इथे ऑलरेडी दोन टीम आलेल्या आहेत आणि त्या दोन टीममध्ये छान काही ना काहीतरी टास्क रंगणार आहेत. पण ते टास्क रंगवणार कोण आहे? आणि मला असं कळलंय की इमलीचे वडील असं पण काहीतरी आहे, ते कोण आहेत? तर siddharth jadhav. सिद्धार्थ आहे माझ्यासोबत. स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
मी व- मुली मुलीचा वडील बिडील नाही, मी ऑर्गनायझर आहे इथला. या माझ्या मंडपात हे सगळं लग्न होतंय, पण खूप मस्त वाटतंय. अं, धिंगाणा सीझन चार ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षकांनी चौथं सीझन यार दीपाली, आणि अं, ज्या पद्धतीने लोकांनी उचलून धरलंय, सगळं क्रिय सगळं सगळं क्रेडिट, सगळं श्रेय हे अं, स्टार प्रवाह सतीश राजवाडे सर, सुमेध श्री सर, आमचे फ्रेम्सची टीम आणि मुळात म्हणजे संपूर्ण स्टार प्रवाहाची टीम जी धिंगाणाची टीम आहे त्यांचं जातं. कारण म्हणजे चार सीझन एका एका शोचे होणं आणि माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. दीडशे एपिसोड केलेत ॲज अ अँकर, तर अं, खूप बरं वाटतंय. आणि अं, हा चौथा सीझन पण कमाल झालाय. आज बघत असशील तर आज सायली पांघरे जी माझी स्टायलिश आहे, नुकतंच आम्ही एक रॅम्प वॉक पण केला आहे, तर तिने एक आज आज एक एक लग्नाची थीम आहे, प्रत्येकाला थीम असते.
येस.
आमचे चिन्मय चिन्मय कुलकर्णी आमचे रायटर आणि आमचा निखिल, एक ठरवलेली क्रिएटिव्ह टीमनी ठरवलं की आज थीम काय आहे. तर अं, गेल्या सीझनपासून आपल्याकडे एमिली नावाचं एक अं, नवीन अं, पात्र आलेलं आहे, कॅरेक्टर आलेलं आहे, जे येऊन मराठी गाणी गातं. तर यावर्षीची एमिली ही युकेची आहे, तर ती मराठी गाणी गाते.
ओके.
ती तिने ना या संपूर्ण सीझनमध्ये ना खूप हट्ट धरले की आ, मला गणपतीत काय होतं, दहीहंडीत काय होतं, हे काय असं मला शिकायचं आहे.
हां. हां.
तर ह्यावेळेला तिने मागच्या आठवड्यात आम्हाला अशी अ, जागली की लग्न बघायचं मला हे.
हां.
मग आम्ही ही थीमच तिथं स्वयंवर, एमिलीचं स्वयंवर असं स्पेशल केलेलं आहे. त्यामुळे तू बघत असेल तर बॅकड्रॉप पण किती आमचे अद्वैत सर आणि त्यांची टीम कमाल करतायत सर.
ओके. हो.
वरती बघशील तर लग्नाचा माहोल आहे.
येस.
आणि हे ह्याला बघशील, हे बघ, हा आहे ना, हा हा अद्दू आहे, अद्दू हा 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 पिद्दू आहे, पिद्दू पिद्दू, आणि त्याच्यामध्ये मी सिद्धू, असा आमचा ट्रायो आहे बेसिकली.
हे काय? पितू. पितू आहे.
आणि अम, इथे कॅमेरा हा आज आज थीमच, आज बघ ना माहोलच लग्न समारंभच आहे.
त्याला मुंडावळ्या वगैरे बांध- बांधल्यात प्रॉपर.
म्हणजे म्हणजे तू बाकीचा आमच्या ऑडियन्सचे बघत असशील तर सेटअप वाईज हा तसा थीम पार्क आहे ह्यावेळेला, धिंगाणा थीम पार्क, पण एमिलीचा स्वयंवर म्हणून स्पेशली ह्या पद्धतीचं सजावट केलेली आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
तिकडे आमचे कॅमेरामॅन दादा असतात, इकडे एक असतात कॅमेरामॅन दादा.
पण ते आपण आपल्याला ऑन कॅमेरा तिकीट खिडकी म्हणून बघायला मिळतं असं आहे आणि तिथे कॅमेरेज आहेत असं तू म्हणतोस, जसं आमच्या प्रेक्षकांना दाखव.
नाही नाही, बेसिकली हे बघ, बेसिकली काय बघ, ह्या- ह्या- तिथे दिसते तो कॅमेरा दिसतो सर, कॅमेरा दाखवतो तिकडे खिडकीच्या खाली तो जो कॅमेरा आहे तिथून ह्या क-, ह्या कलाकारांना ह्या कलाकारांना कॅप्चर केलं जातं.
हा हा ओके ओके बेसिकली
इथे इथले जे कॅमेरे दादा आहेत त्यांना त्या कलाकारांना कॅप-, कॅप्चर केलं जातं.
हा ओके हा
ते जे मागे दोन आहेत, जेव्हा मी इथे उभा असतो इथे उभा असतो तेव्हा ते कॅप्चर केलं जातं. आणि समोर, समोर कॅमेरे आहेत, वरती जिमी बाबा आहे, स्टडी कॅम आहे.
एक्झॅक्टली हा
तर मग अशा पद्धतीने होत असतं. बरं, हे ऑडियन्स बघितलं तर महत्त्वाचं म्हणजे जसं क्रिएटिव्ह टीम जेवढी महत्त्वाची आहे तशी आमच्या सेटवरती किंवा कार्यक्रमाची जान म्हटल्याप्रमाणे आमची वाजंत्री मंडळी आणि आमची गायक मंडळी म्हणजे आकाश, विवेक, संदेश, विशाल, आमचा पवन आणि प्रथमेश आज आला नाही पण पवन आलाय, लॅरिसा आणि विनल ही ही अख्खी म्युझिकल टीम सांभाळतात आणि गेली चार वर्ष हीच टीम आहे.
ओके हा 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 येस हा हा ओके
तो खूप बरं वाटतं ह्यांच्यावर मजा करायला.
येस
आणि हाय, तू काय बोलू नको आज, आज घसा बसला त्याचा.
<laughs> येस. पण हे जे आम्ही बघतोय इथे खाली पण हा हाताचा सेटअप आहे, हा हाताचा सेटअप काय नेमका आज काय रंगणार आहे?
हे बघ, बेसिकली काय आज, आज हे राऊंड आहेत की एमिलीचं स्वयंवर आहे, त्यामुळे हे मेहंदी आहे, मेहंदी.
हा
आता ह्याच्यात पण राईड आहेत, म्हणजे ही राईड होणार आहे, ह्याच्यात ही स्पर्धा आहे.
हा ओके
ह्याच्यात आता, आता तू बघशीलच, म्हणजे आता इथे सांगायला हरकत नाही की तिथे ना ते मी त्यांना एक गाणं देणार, ते त्यांनी तसे मेहंदीच्या आकारात काढायचं, ते इथे दिसणार,
हा हा ओके, या टीव्हीवर. ओके हा <laughs> ओके हा
आपणही दिसतोय, आपणही दिसतोय आणि हे टीव्हीवर दिसणार. हे टीव्हीवर दिसल्यानंतर ही लोकं आहेत ती त्यांच्याकडे बजर आहे, ते बजर दाबणार.
हा
आणि गंमत काय, तर ते ऐकतात म्हणून गंमत काय, ते अद्वनी पिद्दूच्या तोंडामध्ये चेंडू आहेत, तर त्यांनी बजर, तो जो हॅमर दिसतोय तू दाखव रे, ते हातोडी दाखवते, हातोडी खाली, हा ती हातोडी आहे तो, आणि ते लाल आहे लाल स्पॉट, त्या हातोडीने लाल स्पॉटवर मारलं की तो ना चेंडू उडणार.
हा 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 हॅमर हा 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 ओके करायला सांगायचं कोणाला?
अं, हम्म, अलीबाई, अलीबाई एक मिनिट इकडे ना, तुम्ही जा तिकडे आणि तो हातोडीवर मारा ना फक्त, आणि ना तो चेंडू उडला की तो मी कॅच करणार.
हा हा
कसं दाखवतो बघा आता, ए नाही नाही मार ना, हे बघ आता बघा,
ओके ओके तर हे करता करता त्यांना
अच्छा रिसेट. आता हे, आता हे जेव्हा ते कॅच करेल त्याच्यानंतर पहिला जो कॅच करेल त्याला गायची संधी मिळणार, त्यांनी गाणं बरोबर ओळखलं तर त्यांना पॉईंट मिळणार, त्यांनी जर चुकीचं ओळखलं समोरच्या संघाला पॉईंट मिळणार, अशी ती राईड.
हा
ओके.
बापरे.
आणि, अ, इथे बघितलं तर आज ते रुखवत बिखवत एकदम एकदम म्हणजे एमिलीसाठी आमच्या आणि आमची वहिनी, आमची वहिनी खूप सगळ्या कलाकारांना, सगळ्या कलाकारांना खरंच मॅनेज करणं, हँडल करणं वहिनी आमची करत असते.
हो
तर ही सगळी, ही सगळी टीम आहे जी करत असतात. रुखवत आहे. आज एमिली, एमिलीसाठी special chair आहे, स्वयंवराची चेअर आहे.
चलो guys, all crew back to their position, please.
हा ही रुको
हा, आणि रुखवत बिखवत केलं बाई.
Air backup clear.
आणि, अ, राऊंड जिंकल्यानंतर ना घंटाघर आहे मागे, ते तू पाहिलंस का?
बरोबर. मला तेच विचारायचं की तुमचं घंटाघर आम्हाला दिसतं ऑन सेट, पण ते असतं कुठे आणि हे जे जायचे यायचे रस्ते हे नेमके काय सिक्रेट आहे?
हा, घंटा बेसिकली काय आहे, घंटाघरमध्ये गेल्यानंतर तिकडे एक स्लाइड आहे, शिडी आहे, स्लाईडला काय म्हणतात, ती घसरगुंडी आहे.
हा हा
त्या घसरगुंडीवरून ते घसरतात, ते डायरेक्ट इथून बाहेर पडतात आणि माझ्याकडे येतात ते.
हा. ओके.
असं सगळं आमचा हा सेटअप आहे.
ओके. पण हे घंटाघर तुझ्या सेटच्या पाठीमागे आहे.
आम्ही घंटाघर तुम्हाला दाखवू शकतो, असं काही नाही.
हम्म.
आणि अं, तिथे पाहत असशील तर aata hou de dhingana लिहिलंय, त्या साईडला आमची सगळी क्रिएटिव्ह टीम बसते, म्हणजे आमचे अं, सगळेच अं, शिरी सरांपासून
हा.
दीना पीछे का हो गया तो हट जाओ अभी सब फ्लोर से सब क्लियर कर दो.
सगळे सगळे सगळे. आणि लेफ्ट साईड लेफ्ट साईडला आमचे सगळे अ, अ, अद्वैत सर वगैरे,
आर्टिस्ट सब अपने पोडियम से आ जाइए प्लीज.
हम्म.
अद्वैत सर असतात.
हम्म, हम्म.
आणि आणखी मी तुला काय दाखवू शकतो? आणखी मी तुला अं,
बस, फक्त मला माहित तेच होतं की आजचं घंटाघर नेमकं कुठे असतं रे, कारण ते आमच्या प्रेक्षकांना तर डायरेक्ट घंटाघरच दिसतं, पण ते असतं कुठे ते आम्हाला जरा सांगशील?
तुम्हाला घंटाघर या या आज तुम्हाला घंटाघर दाखवतो.
सेटच्या मागे असं कुठेतरी दिसतंय, हा जो जायचा रस्ता आहे.
ते जातात इथून, ते जातात.
हा हा.
म्हणजे आज खरंच मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी एक वेगळं आज ओपनच करतोय, कारण पुढच्या आठवड्यात आमचा फिनाले आहे.
फिनाल आहे. येस.
पण बॅकस्टेजला आणल्यानंतर तुम्ही जे बघता सगळे की एवढी धमाल मस्ती चाललेली असते, पण खरं इथे सगळा माहोल आहे.
हा हा.
मी अचानक भयानक काय पण मागतो, मला हे पाहिजे ते पाहिजे, ते इथे पळापळ होते या लोकांची.
बापरे.
हे आहे तुझं घंटा, हे आहे तुझं घंटाघर बेसिकली.
ओ बापरे.
त्यामुळे इथे आता समोर एक कॅमेरा असतो, तो तुला दिसतोय?
हा, मला दिसतोय. हा, काचेत ना.
हा, म्हणजे तो कॅमेरा आहे.
हा
आणि इथे आता ह्याच्यात काय पैसे आहेत ते आम्हाला माहिती नसतात.
हा.
मग तो उचलतो तो त्याला आणि मग घंटा अजिबात माहित नसतात मला, कोणालाच माहित.
पण सिद्धार्थ, तुला खरंच माहित नसतात पैसे काय असतात?
आ, पहिले तीन राऊंड आहेत ना, इथे अमाऊंट येते बाहेर, आम्हाला दिसते किती रक्कम आहे.
हा, बरोबर.
जो येतो ना त्याला माहित नसतं कशात काय आहे.
त्याला
आणि मग तो इथून इथून वर चढतो, इथून वर चढून इथून घसरगुंडीने येतो, इथून आले की बाहेर डायरेक्ट त्या घसरगुंडीमध्ये येतो.
हा हा.
असं सगळं आहे, असं सगळं आहे.
हे हे खरे मेन बीटीएस आहेत जे खरं तर माझ्या प्रेक्षकांना बघायला, हा, माझ्या प्रेक्षकांना बघायला हेच आवडणार आहे की घंटाघर दिसतं त्यांना, पण ते असतं कुठून, स्लाइडने येतात कुठून.
म्हणजे तू तिकडे जाऊन तिकडून दाखवू शकतोस, असं तिकडे जाऊ शकतोस.
सो हा हा सगळा तो म्हणजे प्रकार.
नाही नाही, पण हे सगळं आमच्या क्रिएटिव्ह टीमचंच आहे. म्हणजे या लोकांनी एवढी मेहनत घेतली हा शो बनवण्यासाठी आणि गेली चार वर्ष स्टार प्रवाह नंबर वन आहे, प्रत्येक शो नंबर वन आहे. पण नॉन फिक्शनमध्ये aata hou de dhingana हा शो ज्या पद्धतीचं प्रेम मला मिळतंय, संपूर्ण लोकांना मिळतंय, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सगळी या टीमचंच क्रेडिट आहे. या.
सो येस, आता तिकडे कार्यक्रम सुरू होणार आहे. सो सेटवर येस येस.
आता एपिसोड सुरू होणार आहे आमचा, आता आम्ही रोल करणार आहोत. आणि अं, मी तुम्हाला मी तुम्हाला एक पण आणखीन एक गोष्ट दाखवू शकतो.
Set Safar घडवली आहेस आम्हाला.
म्हणजे मी तुम्हाला ते म्हणालो ना की पी सी आर रूम आहे जिथे आमचे आमचे डिरेक्टर बसतात, अद्वैत शेळके सर बसतात. आज आज जर आता एवढं करायचंच आहे, दोन मिनिट चैतन्य, दोनच मिनिटं, आता एवढं आहे तर मी पै म्हणजे काय असते, एक शो बनण्यामागे खूप लोकांचे हातभार असते.
येस.
इथे अद्वैत सर असतात आणि जरा अंधारात या, हे आम्हाला लाईट मध्ये आणतात, जरा उजेड द्या.
अंधारात या.
अद्वैत सर इकडे या. इथे लाईट नाही ना? फुल लाईट कुठे? फुल लाईट. हा, हे आमचे अद्वैत सर, हे डिरेक्टर आहेत या शोचे, जे सगळं इथून सगळं करत असतात.
ओके.
म्हणजे एक शो बनायला एक माणूस नसतो, जे हजारो हात काम करतात. अद्वैत सर या ना, म्हणजे झालं त्यांना दाखवायला लागतो. मग मायबाप रसिक प्रेक्षकांना बघू दे ना की काय काय मेहनत असते, किती असतं. अरे याने उचलला नाही तर इथून सगळं बेसिकली इथून सगळं घडतं.
एक्झॅक्टली. ऑपरेट होता.
लाईट ऑन कॅमेरा, एडिटिंग, तिथे कॅमेऱ्याचे सगळे सेटअप, इथे वेगळं चाललेलं असतं हे. आणि हे जे माईक आहेत कुठे गेले, हा सरांचा माईक आहे. ह्या माईकवरून तुम्ही सगळं, आम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन मिळतात अख्ख्या अख्ख्या ह्या हा बघा, हा इथे सगळं दिसतं तुम्हाला
मोहित,
येस
कोण कुठे काय काय करत होतो.
मेसेज चेक कर.
तर नंबर वन धिंगाणा आहे तो सगळ्या ह्यांच्यामुळे आहे. आज हे पहिल्यांदा पहिल्यांदा दिसतंय ना हे आपलं, Actually पहिल्यांदा दिसलेलं आहे.
Put that in the screen.
Thank you thank you.
yes.
इथे आमची साऊंड रूम आहे, ही आमची साऊंड रूम आहे जिथून आमचं सगळं जातं. दीपेश सर, दीपेश सर आणि ही इथून म्युझिक जातं सगळं. ह्या सगळ्या सेटअप दीपेश सर आमचे हेड आहेत, एच ओ डी आहेत, ते सगळं हे म्युझिकचं अरेंज करतात. ओके या, म्हणजे आमचं काय सोपं काम नाही, म्हणजे ही मेहनत म्हणजे हेच आहे ना गं.
एका शो मागची मेहनत.
पण गेले चार वर्ष धिंगाणा एवढं चांगलं काम करतंय किंवा धिंगाणा प्रेम मिळतं, पण ही त्याची ही गोष्ट आहे ना.
हम्म.
आता आता तुला कुठे आहे बघा. आणि आणि मेन म्हणजे
आता आता तू कुठे नेशील? हळूहळू चाल फक्त.
आणि मेन म्हणजे
चल चैतन्य, किती वेळ?
चल.
श्री सर, दीप सर, हा तो माणूस चिन्मय, चिन्मय कुलकर्णी, हा चिन्या, हा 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 सगळं काही लिहित नाही, हे मीच लिहितो.
नमस्कार.
आणि ह्यांची बसायची जागा या. आज मी जवळजवळ तुल आज मी जवळजवळ तुलसी झालोय.
बसायची म्हणजे कामाला.
ओके. तुलसी झालाय म्हणाला तो.
सर आमचे सर आमचे जिमी जीप सगळं हे कॅमेरा ऑपरेट करतात. सर सर नमस्ते सर.
ओ अच्छा. इकडे काहीतरी एक मगाशी जे स्टेजवरनं दाखवलं ते इथे काहीतरी आपल्याला दिसतंय.
इथे जे आहे इथे जे आहे इथे क्रिएटिव्ह टीम बसते. निखिल सर इथे, चिन्मय सर बसतात, धवल आमचे, हे सगळे टास्क बघतात, सगळे बनवण्याचं काम ह्यांच्याकडे असतं.
ओके.
इथे आता दादा हा बसला, इथे विनोद नावाचा पोरगा असतो, तो टेलिप्रॉम्प्टरचा अमिताभ आहे. त्या सगळ्या सगळ्या शोमध्ये तो टेलिप्रॉम्प्टर करतो. क्रिएटिव्ह डिरेक्टर, क्रिएटिव्ह रायटर सगळे आहेत आमच्याकडे. आणि इथे दिसतं जे क्रिएटिव्ह घडणार आहे. ओके.
ओके.
आणि इथून मला ह्या कुठे गेले माईक रे, एक दोन तीन चार, हा हा विनोद, हा विनोद तुम्ही कुठल्याही शो मध्ये बघा टेलिप्रॉम्प्टरला हाच माणूस दिसेल. हा एकमेव अद्वितीय आहे.
Let's go.
इथून इथून काहीतरी बोललं जातं आणि इथून
सागर, चल बाजू.
काहीतरी बोललं जात.
बोललं जातं. हा म्हणजे इथून सगळं ठरतं.
बेसिकली तुला ज्या कमांड्स येतात ते कुठून येतात?
हा इथून होतो. हे काय निखिल सरच देतात ना, आणि ते चिन्मय सर तिथे गप्पा मारतात बाहेर. नाही गप्पा नाही मारत, चिन्मय खूप चिन्मय खूप मेहनती लिहितो. श्री सर सर्वे सर्वा आमचे श्रद्धास्थान, जवळजवळ कुशल पत्रिके झालाय मला श्रद्धास्थान.
तर असं असं सगळं बेसिकली हे धिंगाणाचं हे विश्व आहे.
सो
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये धिंगाणा घडतो.
सो बेसिकली एक पूर्ण सेट सफर जी आहे ती आपल्याला सिद्धार्थने घडवलेली आहे आणि नुसताच Stage नाही तर स्टेजच्या मागची गोष्ट जी आहे ती आपल्याला कळली आहे.
चलो guys, clear please.
आणि सिद्धार्थ, I hope आता छान कार्यक्रम सुरू होईल सो तुझा अँकरिंगचा.
नाही, मी पहिला मी अं, लोकमतला सांगू इच्छितो, लेख- लोकमत फिल्मीला सांगू इच्छितो की पहिल्यांदा कुठल्या तरी चॅनलवर किंवा डिजिटल चॅनलवर आम्ही अख्खा सेट रिव्हील केला. कारण मी पहिल्यांदा असा इंटरव्ह्यू दिला जिथे मी सगळं हे सगळं सांगितलं तुम्हाला. हे सांगण्याचं सांगण्यामागचं कारण हेच आहे की या निमित्ताने तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे आहेत की ज्या पद्धती धिंगाणा प्रेम दिलंय, काम म्हणजे कामावर प्रेम करतात, आमच्या टास्कवर प्रेम करतात, आमच्या कलाकारावर प्रेम करतात. या कलाकारांमुळे हा शो घडतोय. पण स्टार प्रवाह, शी सर, सुमेध, त्यानंतर सतीश राजवाडे सर, फ्रेमची अख्खी टीम, चिन्मय, नंतर आमचा निखिल, त्यांची टीम, अद्वैत सर, त्यांची टीम, या सगळ्यां आणि रवी दादा जे आमचे अ, ह्या शोचे म्युझिकचं सगळं हँडल करतात, या सगळ्यांचं श्रेय हे कोणा एकाचं नाही आहे.
आणि thank you so much, इतकी छान सफर आम्हाला घडवलीस त्यासाठी आणि ऑल the very best आणि मस्त करतोस तू, असे भरपूर सीझन होऊ दे.
Thank you. आणि आमची एमिली, ही आमची एमिली, ए, ए, इकडे ये, मेकअप करत बसली.
चलो.
ही आमची एमिली, ही युके वरून आली आहे. Where you from? U K from?
Hampshire, Hampshire, U K, near London.
हम शेअर हम share करते शो, हम शेअर करते. लंडनवरून आली ती. आज तिचं स्वयंवर आहे आणि ती आणि गडबड चालली आहे. कसं वाटतंय तुला?
You're gonna have to translate that for me.
No no, you just speak in Marathi.
In Marathi, मला छान वाटते.
मला छान वाटतंय.
मला छान वाटते.
Lokmat Filmy,
Lokmat Filmy.
तुम्ही
अच्छा, अं,
तुम
तुम्ही
सगळे जे ऑडियन्समध्ये बसलेत ना,
तुम्ही
उत्तम
त्यांना एक रिक्वेस्ट आहे
की
उत्तम
की कोणीही
उत्तम
काम
प्लीज मोबाईल फोन नका
काम
करताय.
वापरू
करताय.
असंच
बोलायला किंवा रेकॉर्ड करायला.
असत मराठी नाटक,
मराठी नाटक, सिनेमा,
आपल्या सेटवरती एक रूल आहे,
सिनेमा,
टेलिव्हिजन
ज्या कॅमेरावरून आपण रेकॉर्ड
टेलिव्हिजन
यावरती
करतो तो कॅमेरा
यावरती
काम करणाऱ्या
सरळ पी सी आरमध्ये येऊन एडिटला जातो.
काम करणाऱ्या
सगळ्या
फोनवरती रेकॉर्ड केलं
सगळ्या
मराठी
फोनवरती रेकॉर्ड केलं तर फोन पण आम्हाला घेऊन
मराठी
कलाकारांना
जायला लागेल.
कलाकारांना असंच प्रमोट करत राहा.
असंच प्रमोट करत राहा. Love you.
Love you.
And now you have to, you have to speak in English what you want, whatever about about this show and how you feel you.
About about what?
आमच्या सेटवरती दोन फोन चोर आहेत जे सरळ जाऊन ऑडियन्सचे फोन उचलतात.
I have to, this is probably my favorite show that I've ever done, and it's because of one thing, and it's this man right here.
uh, Chaitanya, हात हात वर कर.
He is the host of the century.
हा हा एक आहे आणि अली हा दोन
Amazing.
कळलं, ही कमाल पोरगी आहे.
आहे आणि अलीच्या बाजूला जे आहेत ते त्यांचे सरदार
She is she is the host. वा वा. पण thank you. म्हणजे ही सगळी गँग आहे.
Thank you, thank you Siddharth आणि thank you so much, इतकं छान आम्हाला माहिती दिलीस आणि आमच्या प्रेक्षकांना आतल्या रूम सगळ्यापर्यंत घेऊन गेलास त्यासाठी ऑल the very best आणि
Shri sir.
Bye bye, thank you, bye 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 bye
शुभेच्छा तुला. Thank you, thank you.
आणि सगळे फोन शेवटी ईश्वर घेऊन कडे जातात.
bye bye bye. नक्की बघत राहा, नक्की बघा स्टार प्रवाहावर फक्त धिंगाणा नाही, स्टार प्रवाह सगळ्या मालिका बघा आणि धिंगाणा करा.
सगळ्यात शेवटी ईश्वराकडे. हा.
आणि काकी त्या मेन आहेत काकी, तुमच्यासाठी अख्खा सेट सांगितलं मी, बघा आता कसं वाटतंय. Thank you.